बघा, महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. लाडक्या बहीण योजनेतून महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. सरकारने निवडणुकी काळामध्ये ही रक्कम 2100 रुपयापर्यंत वाढवण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र निवडणुका झाल्यानंतर देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फक्त 1500 रुपये इतका जमा करण्यात आला. आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे ती जानेवारी महिन्याचा हप्ता जमा होण्याची. मात्र हा हप्ता 1500 रुपये दिला जाणार आहे की 2100 रुपये प्रमाणे दिला जाणार आहे याबाबत महिलांच्या मनात अजूनही संभ्रम आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत की हा हप्ता नेमकी किती दिला जाणार आहे. जानेवारी महिन्याचा हा जो हप्ता आहे हा लवकरच या ठिकाणी देण्यात येणार आहे. साधारणपणे संक्रांतीच्या अगोदर हा हप्ता देण्याची दाट शक्यता आहे. संक्रांत तुमची या ठिकाणी गोड केली जाणार आहे शासनामार्फत. मात्र काही महिलांना यामधून वगळण्यात आलेलं आहे. लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आणि शर्ती या ठिकाणी निश्चित केलेल्या आहे. ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आता तुम्ही जर इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. यामुळे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे तुम्हाला ठरवायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणारी महिला ही सर्वप्रथम महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावं. सरकारी कर्मचारी असलेल्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही किंवा ज्या महिलांच्या कुटुंबात चार चाकी वाहन आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणारी महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसावी. जर महिला इतर योजनेचा लाभ घेत असेल तर कोणत्याही एका योजनेचा लाभ तिला या ठिकाणी घेता येणार आहे. पीएम किसान सन्मान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ कोणी घेतला असेल तर त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचं वय 21 ते 65 या वयोगटातलं असणं आवश्यक असणार आहे. पेन्शनधारक जे आहे त्यांना देखील या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये महायुती सरकारने महिलांसाठी ladaki bahin yojana राबवली आहे आणि या योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिला जातात. या योजनेत महिलांना आता लवकरच 2100 रुपये दिले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा निधी वाढवण्याचं आश्वासन महायुती सरकारनं दिलं आहे. तर आता जानेवारी महिन्याला महिलांना 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार याबाबत संभ्रम महिलांच्या मनात निर्माण झाला आहे. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याचा हप्ता दिला आहे. विधानसभा निवडणुकीनंतर 2100 रुपये दिले जातील असं सांगितलं होतं. त्यामुळे डिसेंबर महिन्यातच 2100 रुपये येतील असं महिलांना वाटत होतं. मात्र अजूनही या वाढीव निधीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे डिसेंबर महिन्यात महिलांना 1500 रुपयेच देण्यात आले. दरम्यान आता महिलांना 2100 रुपये मिळणार का याबाबत महिलांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांना जानेवारी महिन्यात 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये याकडे सर्वांचंच लक्ष आहे. महिलांना या महिन्यात देखील 1500 रुपयेच मिळणार आहेत.
कारण अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये हप्ता दिला जाईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन लवकरच या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये या ठिकाणी दिले जाणार आहे. मात्र या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला 1500 रुपयेच या ठिकाणी दिले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसाव्यात. जर महिला बाकीच्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असंही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तसेच महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना संक्रांतीपूर्वी जानेवारीचा हप्ता जमा केला जाण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेत असतो. So thank you for watching.